आणि आज दहापैकी नऊ सीट, आठ सीट आपल्या आल्या. खरंच साताऱ्याची नववी ही पण आली असती, पण ती तुतारी आणि तुतारीवाला माणूस यामध्ये गल्लत झाली आणि जवळपास पन्नास हजार मतं जी आपली हक्काची होती ती त्या दुसऱ्या तुतारीला रडीचा डाव आहे. मी तर ठरवलंय की कोर्टातच जायचं किंवा इलेक्शन कमिशनला दाद मागायचा प्रयत्न करायचा की इधर तुतारी ठेवा नाही तर तुतारीवाला माणूस ठेवा, दोन्ही चालणार नाही. हा रडीचा डाव आहे. आणि त्याला तुतारीच म्हणतात मराठीमध्ये. त्याला तुम्ही पिपाणी म्हणताय ना, त्याला पिपाणी म्हणत नाही, इलेक्शन कमिशन त्याला तुतारीच म्हणते. म्हणजे आपण तुतारीवाला माणूस आणि ती तुतारी ती तुतारीसारखी दिसत नाही, लोक कन्फ्यूज होतात. त्याच्यामुळे आपल्या विधानसभेच्या आधी मी ताकदीने त्याच्या मागे लागणार आहे. आणि हे चिन्हाची जी गडबड आहे त्याच्यातून लोकस विधानसभेपर्यंत आपल्याला काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे. मग जर इलेक्शन कमिशनकडे दाद नाही मिळाली तर कोर्टात जावं लागेल.